आपण ज्या मंदिरात जातो, ज्या देवाकडे जातो, त्या देवाला पण वाटत असतं की त्या भक्तानं माझ्याकडे यावं, माझी पूजा करावी, तेव्हाच तर ते बॉन्डिंग बसत असतं. कदाचित तसंच असेल, त्याच्यामुळे महाराष्ट्रातले 36 जिल्ह्यामधले 24 जिल्ह्यातली तरी मुलं आमच्या अकॅडमीमध्ये आज शिक्षण घेतात. तुम्ही 100% इथं आलाय तुम्ही म्हटल्यानंतर तुम्ही भरती तर होणारच. ही पोस्ट नाही काढली तर दुसरी पोस्ट का होईना काढणारच, खचून जाऊ नका. मी पण मागच्या वर्षी माझ्या पहिल्या भरतीमध्ये 5 मार्कासाठी वेटिंगला पडले, मला खूप वाईट वाटलं, पण मला आज आनंद वाटतोय की मी वेटिंगला पडले. का तर तेव्हा जर माझं पहिल्या वेळेस झालं असतं तर मला एवढं त्या गोष्टीची किंमत तर मला समजली नसती. नमस्कार, मी आरती तानाजीराव वायदंडे, राहणार वडूज. मी इथंच राहते आणि क्लासचं अंतर आणि माझ्या घराचं अंतर 100-200 मीटरवरती आहे. 10 वर्ष झालं टॉपर करिअर अकॅडमी <clears throat> वडूजमध्येच आहे. पण कधी मला असं वाटलं नाही की मी अकॅडमीला जावं किंवा सरांकडे जाऊन लेक्चरला बसावं, कारण की आपण ज्या मंदिरात जातो, ज्या देवाकडे जातो, त्या देवाला पण वाटत असतं की त्या भक्तानं माझ्याकडे यावं, माझी पूजा करावी, तेव्हाच तर ते बॉन्डिंग बसत असतं. कदाचित तसंच असेल, त्याच्यामुळे महाराष्ट्रातले 36 जिल्ह्यामधले 24 जिल्ह्यातली तरी मुलं आमच्या अकॅडमीमध्ये आज शिक्षण घेतात. उशिरा का होईना मला देवाने बुद्धी दिली आणि मी सरांच्या अकॅडमीला यायला लागले. मागच्या वर्षीची माझी पहिली भरती होती तेव्हा मी 2 महिने सरांकडे आले, कारण की मी फॉर्मच उशिरा भरला होता, त्या कारणाने मी सरांकडे उशिरा आले. 2 महिन्यामध्ये सरांनी माझी एवढी तयारी करून घेतली की मी 5 मार्कासाठी मागच्या वेळेस मुंबईला वेटिंगला पडले. तेव्हा सर मला बोलले की तू आता सोडू नको, की एवढ्या जर 2 महिन्यात तू एवढं कवर करत असशील, याचा अर्थ तुझ्याकडे पण काहीतरी आहे आणि माझं मी जे तुला शिकवते ते पण तुला समजतंय, त्यामुळे तू कंटिन्यू कर. मी सरांचं ऐकलं, मी तेव्हापासून एक दिवससुद्धा कधी लेक्चर बुडवलं नाही, कधी रविवारचं लेक्चर बुडवलं नाही. सतत आले सर एवढे डेमो घेतात, दर रविवारी आमचा डेमो असायचा. डेमोला मी अटेंडन्स लावले. सर म्हणले की तुला काय येते हे बघायला तू डेमोला येत जाऊ नकोस, तुला काय येत नाही, तुला कुठं कमी मार्क पडते ते तू बघायला 100% डेमोला येत जा. मी पण सरांना कधीच सरांनी जे जे मला आत्तापर्यंत सांगितलं ते ते मी सगळं फॉलो केलं. बाकीच्या अकॅडमीमध्ये रविवारी क्लासला सुट्टी असते, सगळे फॅमिली टाईम देत असतात किंवा आपापले जे काय कामं असतात आठवड्याचे ते करत असतात, पण <clears throat> prashant gaikwad सरांनी कधीच रविवारी आम्हाला सुट्टी दिलेली मला आठवत नाही. रविवारी असलं की आमचे एक्स्ट्रा क्लासेस असायचे. सर सकाळी 10 वाजता सुरू करायचे, 4 वाजेपर्यंत कंटिन्यू लेक्चर असायचे. बाकीच्या अकॅडमीमध्ये प्रत्येक विषयाला वेगवेगळे शिक्षक असतात, पण आमच्या अकॅडमीमध्ये तसं नाही आहे. मराठी पण सरच शिकवतात, गणित तेच शिकवतात, GK पण तेच घेतात आणि रोज ऐकून ऐकून सरांचं शिकवण्याची पद्धत एवढी हसत खेळत आहे की आम्हाला कधी वाटत नाही की आम्ही 3-3 तास लेक्चरला बसतोय. बाकीच्या मुलांना वाटतं की अरे तुम्ही 3 तास लेक्चरला जाऊन बसता, पण 3 तासाच्या लेक्चरमध्ये आम्हाला एवढं काय शिकायला मिळतं की घरी जाऊन तर जरी ते पानं जरी उलटले आपण पुस्तकाची तरी लगेच माइंडमध्ये क्लिक होतं की अरे हां सर सकाळीच हा शब्द बोलले होते. हा एखादा प्रश्न सोडवायला गेले की कळतं हां सरांनी सकाळीच हे गणित घेतलं होतं, सरांनी सकाळीच हे एक्सप्लेन केलं होतं. असं लगेच क्लिक होत होत म्हणजे आज मी हा प्रवास गाठला, जे काही मी शिकले ह्या 2 वर्षात ते सरांमुळे शिकले, ह्या अकॅडमीमुळे शिकले. मला खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या, अनुभवायला मिळाल्या. मी स्वतःला एक लकी मानते की मी ह्या टॉपर करिअर परिवारातला एक हिस्सा बनले, सदस्य बनले आणि फक्त सदस्यच नाही बनले, इथं येऊन सरांचं मी नाव नाही घालवलं की ज्याप्रमाणे मी 2 वर्ष कंटिन्यू केलं त्याप्रमाणे सरांनासुद्धा अभिमान वाटेल की बाबा माझ्याकडे मुलगी येत होती पण तिला पण मी काहीतरी दिलं. आणि मला पण असा अभिमान वाटतोय की मी सरांकडे गेले, माझी काही चूक नाही झाली, मी जे 2 वर्ष गेले ते माझी वाया गेले नाहीत, ते सरांनी माझ्याकडून करून घेतले. आणि आज मी सिंधुदुर्ग जिल्ह्यात मला जसं आमच्या अकॅडमीचं नाव टॉपर आहे तसंच मी माझ्या जिल्ह्यात माझ्या कास्टला 6 जागा होत्या. मी 6 जागेमध्ये तुम्हाला सांगते, माझा पहिला नंबर आला आहे कास्टमध्ये. आमच्या मुंबईला 100 जागा होत्या, पण सर म्हणले नका तुम्ही तिकडे मुंबईला काही जाऊ नका, तुम्ही जिल्ह्याला फॉर्म भरा, जिल्ह्याला तुमचं काम होऊन जाते. सरांनी सांगितल्याप्रमाणे का तर सरांचा एवढा विश्वास आहे तर तो विश्वास कधी तोडायचा नाही, हेच माझ्या एक डोक्यात असतं. विद्यार्थ्यांना वाटतं की फक्त क्लासपुरतं सर जे सांगतात तेवढंच ऐकायचं आणि क्लासच्या बाहेर गेलं की विसरून जायचं, पण आम्ही कधी तसं केलं नाही. सरांनी जे जे सांगितलं ते ते सगळं मी फॉलो केलं. मी तुम्हाला एकच सांगते मैत्रिणींनो, जे सर सांगतात तेच करत जावा, अभ्यास करा. तुम्ही 100% इथं आलाय तुम्ही म्हटल्यानंतर तुम्ही भरती तर होणारच. ही पोस्ट नाही काढली तर दुसरी पोस्ट का होईना काढणारच, खचून जाऊ नका. मी पण मागच्या वर्षी माझ्या पहिल्या भरतीमध्ये 5 मार्कासाठी वेटिंगला पडले, मला खूप वाईट वाटलं, पण मला आज आनंद वाटतोय की मी वेटिंगला पडले. का तर तेव्हा जर माझं पहिल्या वेळेस झालं असतं तर मला एवढं त्या गोष्टीची किंमत तर मला समजली नसती की बाबा म्हणजे मी असं सांगितलं असतं माझ्या जे ज्युनियर आहेत त्यांना की काय नाही लगेच होतं वगैरे असं सांगितलं असतं. पण आज जेव्हा मला लोकं विचारतील, माझ्या मैत्रिणी विचारतील की तू कसं केलंस, काय केलंस, तेव्हा मला सांगायला आनंद वाटेल की ज्याप्रमाणे सरांनी मेहनत केली त्याप्रमाणे विद्यार्थ्यांनी पण तेवढं घेतलं पाहिजे, केलं पाहिजे. तर तुम्हाला सगळ्यांना मी शुभेच्छा देते आणि तुम्ही इथं आलात, योग्य ठिकाणी आलेला आहे तुम्ही, तुमचं काही डिसिजन चुकलेलं नाही आहे, फक्त हे तुम्ही सिद्ध करून दाखवा, तुमचं अस्तित्व निर्माण करा आणि तुम्हाला शुभेच्छा. Thank you.